सूत्रसंचलनासाठी निवेदनासाठी एक छोटीशी छानशी कविता आहे जर हा कार्यक्रम लहान मुलांसाठीचा असेल तर ही कविता तुम्ही त्यात घेऊ शकता त्याच्या प्रस्तावनेसह मुलांशी संवाद साधत म्हणायचं सा की मुलांना तुम्हाला आईकडे हट्ट करायला आवडतो हो की नाही आणि तुम्ही जे मागितलं ते मिळालं की तुम्हाला खूप आनंद होतो पण कधीतरी आईने जेव्हा विचारलं की काय हवं आहे तुम्हाला बाळांनो बाळा तुला काय हवंय तर कोण आनंद होतो एवढी मोठी तुमची लिस्ट तयार असते नाही तर आता आता एक बाळ जे असं आहे जेव्हा आईने विचारल्यावर काहीतरी वेगळंच मागतय बरं का ते आहे कोंबडीचं छट्टसा पिल्लू ते आईकडे काय मागतंय किडे नको दाणे नको मग हवं तरी काय ते काहीतरी गंमत आहे काहीतरी वेगळीच गंमत मागतोय काय ते या कवितेतनं आपण ऐकूया कवितेचं नाव आहे पिल्लू कोंबडीच्या अंड्यामधन बाहेर आलं पिल्लू आणि उंचीला हे पिल्लू कोंबडी म्हणाली पिल्लू बा सांग तुला हवं काय कोंबडी म्हणाली बा सांग तुला हवं काय किडे हवे तर किडे दाणे हवे तर दाणे आणून देईन तुला हवं असेल ते पिल्लू म्हणाली आई दुसरे नको काही पिल्लू म्हणाली आई दुसरे नको काही छोट्याशा कपामध्ये का चहा भरून दे मला एका अंड्याचं आमलेट करून दे छोट्याशा कपामध्ये चहा भरून दे मला एका अंड्याचं आमलेट करून दे मंगेश पाडगावकर यांची ही कविता आहे ही तुम्ही आपल्या निवेदनामध्ये घालून एक छान वातावरण करू शकता तर अशा छोट्या छोट्या कविता चारुळ्या तुम्ही तुमच्या निवेदनात वापरून तुमचं निवेदन जास्त खोमासदार आणि छान करू शकता